कृष्णाचं नाव विठ्ठल कसं पडलं आणि मग पंढरपूरला विठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र का नाही, या मागचीच एक पौराणिक कथा. कृष्ण निजला निवांत, आठविली त्याला राधा. राधेला केले जादूने जिवंत, जणू काही झाली त्याला प्रेम बाधा. समोरून आली रुक्मिणी, कृष्णासंगे राधास पाहिले. डोळे झाले लाल लाल, म्हणे मी कृष्णास सोडून चालले. कुठे गेली रुक्मिणी कोणास बाई ठाऊक, कुठे गेली रुक्मिणी कोणास बाई ठाऊक. कृष्ण भटकतोय तिला शोधत, होऊन व्याकुळ भाऊक. पोहोचला बाई कृष्ण शोधत तिरी चंद्रभागेच्या, आणि रुक्मिणी दिसली दिंडीरवनात पंढरीच्या. कृष्ण मनवतोय रुक्मिणीस, पण ती रुसलेली फार. म्हणतोय कसा, अगं रुक्मिणी कसा करू तुझ्या विना वैकुंठाचा संसार. रुक्मिणी नाराज, त्यातच कृष्णास आठवे भक्त एक थोर. नाव त्याचे पुंडलिक, लय गुणाचे ते पोर. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाईस्वारी. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाईस्वारी. पुंडलिक करतो आई बाबाची सेवा, ठेवून विठेवर कृष्णाला दारी. वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली, विटेमुळे विठ्ठल त्यासी प्रचिती जाहली. अठ्ठावीस युगे झाले लांब उभे राहुनी, रुक्मिणी रुसवा तो धरी. अवघ्या भूमंडळाचा संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी. भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप, भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप आणि रुक्मिणीस आई. बोला.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रख.